नमस्कार मित्रांनो, ॲग्रोटेक डेअरी फार्मच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपलं आता संध्याकाळच्या टायमिंगचं धारा काढायचं काम चालू आहे. तर आपल्या धाराच्या टोटल 16मधल्या 2 व्यायच्या आहेत, म्हणजे 14 गायी आपल्या दूध देत आहेत. तर आपल्याकडं हे अशी गव्हाण आहे की जी खालून खूप जास्त हाईट नाही या गव्हाणीची, जवळपास फक्त 1.5 फूट हाईट आहे खालून गव्हाणीची. म्हणजे गायींना कुरणामध्ये गाय कसं खात असते, म्हणजे खाली तोंड करून जी खात असते की तिच्या तोंडामधल्या किंवा ज्या लाळ ग्रंथी असतात ते जर तिनं खाली तोंड करून खाल्लं तरच त्यांची लाळ जास्त तयार होते असं मला डॉक्टरांनी सांगितलं होतं. त्यामुळं आम्ही जास्तीत जास्त गव्हाणीची हाईट कमी करून गव्हाणी खाली केलेल्या आहेत. म्हणजे प्रत्येक गाईचं तोंड असं खाली होईल आणि खाली तोंड करून तिला खाता येईल, ह्याप्रमाणे आपण गव्हाणी केलेले आहेत. आणि धारा काढताना पण आपण इथं बांधतो त्यांना, पेंड वैरण वगैरे घातल्यानंतर त्यांचं खाणं चालू आहे आणि सोबत सोबत धारा पण चालू आहेत. तर ह्या अशा प्रकारे आपल्या धारा चालतात. आपल्याकडे KPT कंपनीचं डबल बकेटचं मशीन आहे. तर आता लाईट नसल्यामुळं आपले इंजिनवर चालू आहे काम. तर KPTची मशीन आहे, चांगली आहे, कमी पैशामध्ये चांगलं काम करते. म्हणजे सगळ्यात चांगली मशीन डेलावल कंपनीची आहे, पण डेलावल कंपनीची मशीन थोडीशी महाग पडते. त्या तुलनेत KPTची मशीन स्वस्त आहे आणि काम पण छान प्रकारे करते. तर आपले डबल बकेटचं मशीन आहे, इकडे एक मशीन चालू असतं आणि बरोबर इकडे पण एक मशीन चालू असतं. तर आपलं टायमिंग संध्याकाळी 6चं आणि सकाळी 6चं, म्हणजे सकाळी 6ला आपण धारा चालू करतो आणि संध्याकाळी 6लाच आपण धारा चालू करतो. तर ही समोर बघू शकताय तुम्ही, ही जी कालवड आहे आपली, हिला बरोबर 5 महिने पूर्ण झालेले आहेत. तर 5 महिन्यामध्ये कालवडीची ग्रोथ अपेक्षेप्रमाणे चांगली झालेली आहे, चांगली ग्रोथ झालेली आहे आपल्या कालवडीची. फक्त 5 महिन्याची कालवड आहे आपली. हिच्याच सारखी म्हणजे एकाच दिवशी 2 गायींची डिलिव्हरी झाली त्या आणि दोघींना पण कालवडीच झाल्या होत्या. तर ही एक कालवड आहे, थोडीशी पांढरी आणि लालमध्ये आहे ही, आणि ही दुसरी एक कालवड आहे, ही काळ्या आणि पांढऱ्या कलरमध्ये, म्हणजे जास्त काळाच आहे. अशा 2 कालवडी आपल्याला एकाच दिवशी झाल्या होत्या. बाकी 14 गायींमध्ये आपल्याला फक्त आणि फक्त 3 कालवडी झालेल्या आहेत. एक कालवड तिकडे बांधलेली आहे, दिसेल तुम्हाला कदाचित. तर अशा 14 गायींमध्ये आपला रेशो फक्त 3 कालवडी आणि बाकीच्या 11 खोंड अशा प्रकारे आपल्याला झालेले आहेत. त्यामुळे तीनच कालवडी आहेत आपल्यापाशी. तरी बघू शकताय 5 महिन्याची कालवड आहे. चांगल्या प्रकारे ग्रोथ झालेली आहे यांची. यांना आपण सुरुवातीला काफ स्टार्टर चारलं होतं दोघींना एक एक पोतं, आणि त्याच्यानंतर ग्रोवर पण दोघीत मिळून एक पोतं 50 किलोचं चारलेलं आहे आपण. यांना सुरुवातीला एक महिना 3-3 लिटर दूध होतं. त्याच्यानंतर आपण 2-2 लिटर केलं आणि त्याच्यानंतर 1-1 लिटर करून आपण दूध यांचं बंद केलेलं आहे. आता ह्यांच्याच सोबत गायींसोबतच कुट्टी वगैरे खातात येतच. धन्यवाद.